महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
उद्घाटना'आधीच इमारतीला जाऊ लागले तडे. भंडारा तालुक्यातील पहेला येथील संतापाचा माहोल, ग्रामस्थ आक्रमक. भंडारा तालुक्यातील पहेला ग्रामपंचायत अंतर्गत बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलाला उद्घाटन व्हायच्या आधी तडे गेल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळलाय. अजूनही काही काम अपूर्ण असताना केवळ 3 महिन्यांच्या आतच इमारतीला तडे पडणं हे थेट बांधकामाच्या निकृष्ट गुणवत्तेचे धक्कादायक उदाहरण असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. फक्त 3 महिन्यात भिंती तडकल्या, मग उद्या छप्पर कोसळणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. सदर व्यापारी संकुलाचं काम कायम शंकास्पद पद्धतीनं आणि निकृष्ट दर्जाच्या साहित्यानं करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानं नागरिकांमध्ये रोष पसरलाय. अगोदर विचारणा केल्यानंतर सरपंच आणि अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्याची माहिती समोर आली. तर यावरून ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या संगनमतानं भ्रष्टाचार झाला का, हा गंभीर प्रश्न आता ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय.
मी सदर पहिला येथील वसंत लोंदसे. व्यापारी संकुलन नवीन तयार झालेली आहे. उद्घाटनाच्या अगोदर जे तडे गेले आहेत त्याच्यामुळे असं लक्षात येते आमच्या का याच्यात ग्रामपंचायततर्फे या ठेकेदारातर्फे कुठंतरी सर्वात मोठा घोळ झालेला आहे भ्रष्टाचाराचा. हा भ्रष्टाचाराचा घोळ त्वरित उघडकीस यावा याकरता माझी नम्र विनंती आहे.